बोलणार सभापती महोदय सभापती महोदय विरोधी पक्ष नेत्याचा प्रस्ताव आणि सत्ताधारी पक्षाचे दोन्ही प्रस्ताव एकत्र करून त्यावर ही चर्चा सुरू आहे का बोलायचं आपल्याला मुख्यमंत्र्यांना काय मांडायचं आहे मांडायचं का विषय कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भामध्ये आणि राज्यामधल्या एकंदरीत साऱ्या त्या साऱ्या विभागांची चर्चा आज या दोन्ही प्रस्तावांमध्ये दिसते या दोन्ही प्रस्तावाचा प्रतिबिंब असं आहे सत्ताधारी पक्ष म्हणतोय की सत्ते गेल्या कालखंडामध्ये मागच्या सरकारमध्ये आणि आता अजून सुरुवात झालेल्या त्या कालखंडामध्ये जे कामांची प्रगती के केली आणि जे काही कामं त्यांनी केले त्या कामांच्या प्रगतीचं श्रेय हो हो त्याने घेण्याचा प्रयत्न करत आहे अध्यक्ष महोदय विरोधी पक्षाकडनं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित करत असताना या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था आहे की नाही असा प्रश्न माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी विचारला आणि गोष्ट खरी आहे की अलीकडच्या कालखंडामध्ये दोन हजार चोवीसचा जो एन सीआरटी नॅशनल क्राईम रिपोर्ट आपल्याकडं सादर झाला आहे या एन त्या रिपोर्टमध्ये महाराष्ट्र राज्य हे क्रमांक तिसऱ्या क्रमांकाचं राज्य आहे ज्याच्यामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण सर्वात मोठं आहे उत्तर प्रदेश केरळ नंतर महाराष्ट्राचा नंबर ह्याच्यामध्ये लागतो सर्वाधिक गुन्हेगारी दर असलेलं राज्य म्हणून महाराष्ट्र हे तिसऱ्या क्रमांकावर आहे ज्यावेळेस बाबा पहिल्या क्रमांकावर तसं म्हणून आपण सांगतो त्यावेळेस याच्यामध्ये आमचा तिसरा क्रमांक आहे मोठ्या अभिमानानं सांगायला हरकत नाही माननीय मुख्यमंत्री महोदय कायदा सुव्यवस्था बिघडली आहे गावागावापर्यंत अन्याय व्हायला लागले अत्याचार व्हायला लागलेले शहराचे शहर बिघडले ज्या औद्योगिक शहरांमध्ये अध्यक्ष महोदय मोठ्या प्रमाणावर उद्योग यायला लागले इंडस्ट्री यायला लागले आय टी क्षेत्र मोठ्या प्रमाणावर वाढलं असं पुणे शहरामध्ये जर पाहिलं वर्षभरातल्या घटना पा एका वर्षभरातल्या घटनांचा पुणे शहरातला जर आपण आढावा घ्यायचा ठरवलं तर कधी कोयता गँगने त्या ठिकाणी धुमाकूळ घातला कधी सामूहिक अत्याचाराच्या सामूहिक विनयभंगाचे प्रकार घडलेत सामूहिक बलात्काराचे प्रकार घडलेत दररोज पुणे शहर हे वरच्या क्रमांकावर दिसत आहे की ज्या ठिकाणी कुठला ना कुठला मोठ्या गुन्हा त्या ठिकाणी होत आहे जर अशा औद्योगिक शहरांमध्ये जे वाढतं शहर आहे जे विस्ताराचं आहे मुंबईच्या खालोखाल पुणे आता मोठ्या प्रमाणावर वाढत चाललेला आहे जर दर... माननीय सभापती मोदय सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक तेहतीस महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस विधानसभेने विधानपरिषदेची सहमती घेऊन दोन्ही सभागृहांच्या एकवीस सदस्यांच्या संयुक्त समितीकडे त्यावरील प्रतिवृत्त पुढील अधिवेशनाच्या अखेरपर्यंत सादर करण्याचा अनुदेश देऊन विचारार्थ पाठविण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीसचे चे विधानसभा विधेयक क्रमांक तेहतीस महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस विधान परिषदेची सहमती घेऊन दोन्ही सभागृहाच्या एकवीस सदस्यांच्या संयुक्त समितीकडे त्यावरील प्रतिवृत्त पुढील अधिवेशनाच्या अखेरपर्यंत सादर करण्याचे अनुदेश देऊन विचारार्थ पाठविण्यात यावे प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीसचे चे विधानसभा विधेयक क्रमांक तेहतीस महाराष्ट्र विशेष जन सुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस विधान परिषदेची सहमती घेऊन दोन्ही सभागृहाच्या एकवीस सदस्यांच्या संयुक्त समितीकडे त्यावरील प्रतिवृत्त पुढील अधिवेशनाच्या अखेरपर्यंत सादर करण्याचा अनुदेश देऊन विचारार्थ पाठविण्यात यावे काय अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे होयचे बहुमत होयचे बहुमत विधान परिषदेची सहमती घेऊन हे विधेयक दोन्ही सभागृहाच्या संयुक्त समितीकडे विचारार्थ पाठविण्यात यावे हा प्रस्ताव संमत झाला तर पुण्यासारखं शहर जे शहर आहे वाढत आहे या पुण्या शहरामध्ये लक्षांतत आहे आणि एवढ्या मोठ्या गुन्हेगारी वाढवत एवढ्या मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढत असल्यामुळे पुण्या शहरामध्ये काही नव्यानं प्रोजेक्ट येतील की नाही अशी भीती असं निर्माण झालेली आहे मग या संदर्भामध्ये अधिकाऱ्यांवर काय कारवाई केली या ठिकाणी काय प्रतिबंधात्मक कार्यवाही आपण केलेली आहे मुंबई शहर आज एक दहशतेच्या वातावरणाखाली आहे अलीकडच्या कालखंडामध्ये मुंबई शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरच्या प्रमाणावर आपण पाहतो की आता आपले माननीय माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांची दिवसा ढवळ्या हत्या झाली अशाच प्रकारच्या हत्यावर प्रकार आपल्याला पाहत असताना आत्ता परभणीचा प्रकार घडलेला असेल मराठवाड्यामधले जे प्रकार घडत आहेत या देशा राज्याला शोभेशा नाही आहेत एखाद्या मागासवर्गीय व्यक्तीला अशा स्वरूपाचे अमानुष मार वातावरण आपला मारहाण त्या ठिकाणी होतं आणि मृत्यू होतो हे राज्यासाठी संयुक्तिक नाही आहे राज्यभरामध्ये पाहिलं तर मटका जुगार दारू यांचा सैमान घातलेला आहे गल्ल गल्ली पर्यंत वाढलेलं आहे कुणाच्या आशीर्वाद नव्हतंय कोण याला मदत करत आहे हे बंद करण्याचं धिंमत या सरकारमध्ये आहे का मग अध्यक्ष महोदय आज तरुणांना बेरोजगार करणं आणि तरुणांना व्यसनाधीन करण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून आज होत आहे आणि या माध्यमातून अध्यक्ष मी उदाहरण देऊ इच्छितो की आता गुन्हेगारी निवड मुंबई पुण्यास पर्यंत राहिली नाही जळगाव शहरापर्यंत शहरा शहरा आली ते आमच्या मुक्ताईनगर शहरापर्यंत आली आणि मुक्ताईनगर शहराने कधी आयुष्यामध्ये अनुभवले नसले अशा प्रकारे आम्ही अलीकडे जळगाव जिल्ह्यातल्या मुक्ताईनगर शहरामध्ये आहे अध्यक्ष आहे कालच्या प्रकार आमच्याकडे त्या ठिकाणी एक खत्री केलेली आहे ज्याच्यामध्ये मटका मोठ्या प्रमाणावर लावला जातो त्या शहरामधल्या त्या गावाला खत्रा खत्री केलेली असतं त्या ठिकाणी नाव आहे काल त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय एक तळ मनोज तळवले म्हणून विद्या आपला मटक्यावाला होता का कशा व्यापारी होता त्या व्यापारावर गोळ्या घालून त्याला मारण्याचा प्रयत्न केला कशासाठी केला तर त्या मटका गल्लीमध्ये जो मटक्याचा व्यवसाय चालतो त्याच्यामधून खंडणी मागण्याचे प्रकार वाढले आता खंडणी मुंबई परती मर्यादित राहिले नाही आता प्रोटेक्शन म्हणे मुंबई परता मर्यादेत राहिलेला नाही आता खंडणी खालच्या स्तरावर मागायला लागली आणि अशा स्वरूपामध्ये अध्यक्ष महोदय हा ठिकाणी मुक्ताईनगर येथे सट्टा व्यावसायिकाला सशस्त्र दरोडा चाकूस बंदुकेने हल्ला करीत लाखो रुपयाची लूट केली त्यात तीन जण जखमी झाले त्यात एकाला गोळी लागल्याने गंभीर जखमी असून त्याला छत्रपती शिवाजी संभाजीनगर इथे उपचारासाठी नेण्यात आले ही घटना गुरुवारी रात्री घडली परवा गुन्ह्याची नोंद करण्यात आली या भरवस्तीत असलेल्या परिवर्तन चौकात सट्टा मटका खत्री गल्ली असलेल्या भागात एक व्यवसाय करणारे रमेश खेवलकर यांचा मुलगा मंगेश खेवलकर व महेश अशा तिघे एका परिवारातले आपले दुकान बंद करण्याच्या तयारीत असताना अचानक ते चार ते पाच लोक बुलेट गाडीवर आले त्यांनी रमेश खेवलकर व त्यांना दोन मुलांना चाकू व बंदुकीचा दाखवत पैशाची मागणी केली त्यांनी पैसे न दिल्यामुळे सिनेस्टाईल रमेश खेवलकर व त्याच्या मुलांवर चाकूने वार केले तर त्याचा मोठा मुलगा रमेश मंगेश खेवलकर मंगेश खेवलकर यांच्यावर गोळी झाडली त्यात तो गंभीर जखमी झाला असून त्याला औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर येथे उपचारासाठी हलवण्यात आले ऑपरेशन करून गोळी काढण्यात आल्याचे कळते महोदय गोळीबाराच्या घटना आता ग्रामीण भागामध्ये व्हायला लागल्या त्या घटनेची चौकशी केली पाहिजे कोण याच्या पाठीमागे पाहिलं पाहिजे या जिल्ह्यामधल्या डी एस पी मी अनेक वेळा चर्चा केली अनेक वेळा त्या ठिकाणी याचे फोटो पाठवले पण एस पी साहेबांनी या संदर्भात कुठली नोंद घेतली नाही मग मटक्याच्या अड्डे गुणाच्या आशीर्वाद चाललेत hmm. अशा सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे आणि अध्यक्ष महोदय जळगाव शहरामध्ये दिवसा ढवळात खून झालेत या खुनांची चौकशी झाली पाहिजे आरोप पकडले जात नाही हे गंभीर बाब आहे आणि अध्यक्ष महोदय या गुन्ह्यांच्या संदर्भामधले आपली हे केली पाहिजे परवा दिवशी आमच्या मुक्ताईनगर तालुक्यामध्ये बरहाणपूरच्या बॉर्डरवर दोन कोटी रुपयाचा गुटखा पकडला आणि या वर दोन कोटीचा त्यावेळेस पकडला असं नाही तर त्याच्या आधीच्या कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणावर गुटा गुटका पकडल्याच्या परिणाम हे झालेले आहेत मोठ्या प्रमाणावर वाळू माफिया वाढला या राज्यामध्ये वाळू माफियामध्ये उंडांचे हल्ले होतात आणि याच वाळू माफियाचा परिणाम म्हणजे आमच्या धरणगाव तालुक्यात परवा गुलाबराव पाटलांच्या गावामध्ये म्हणजे त्यांच्या तालुक्यामध्ये एका ठिकाणी अध्यक्ष महोदय वाळू पकडण्यासाठी आमच्या तलाठी गेले असताना त्या तलाठ्याला त्या ठिकाणी जबर मारहाण त्या वाळू माफियांनी केली आणि इतकी मारहाण केले के त्या तलाठ्याला वाचवण्यासाठी दुसरा अधिकारी गेला त्यालाही मारहाण केली मारहाण केले शेवटी इतके मारहाण केली की तो मृत्यूशी झुंज द्यायला लागलेला अशी स्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली आणि हा पहिला प्रकार नाही आहे हा वाळू माफिया माफियांचा पहिला प्रकार नाही अशा प्रकार त्या ठिकाणी वारंवार घडलेत आणि काल जळगाव जिल्ह्यामधल्या सगळ्या अधिकाऱ्यांनी आता संप करायचा का कारण अधिकाऱ्यांना कुठलंही संरक्षण त्याच्यामध्ये नाही आहे एकट्या तलाटी गेला तर त्या वाळू माफी आले त्याच्या अंगावर गाडी घालतात गाडी घालून चेंगरण्याचे प्रकार काही कमी घडले तसं नाही आहेत मग सरकार याच्याकडे लक्ष देणार आहे की नाही का अशाच रीतीने चोरीला संरक्षण आपण त्या ठिकाणी देणार आहात मुक्ताईनगर तालुक्यामध्ये वाळू बंद करावे म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना अनेक वेळा मी प्रश्न केला की के वाळू माफिया आहे हे मारहाण करतात तलाटांना सर्कलला मारहाण करतात जागरिकांना मारहाण करतात मागच्या वर्षी त्या ट्रकखाली खाली मोठ्या प्रमाणावर अध्यक्ष महोदय मा दोन माणसं चिरडले गेले आणि त्याच्या खाली मृत्यू झाला मी जिल्हाधिकाऱ्यांना या गोष्टीची अनेक वेळा कल्पना दिली पण जिल्हाधिकारी म्हणतात मी करतोय मी वाहन जप्त करण्याचे आदेश दिलेले एक वाहन कधी जप्त केले गेले नाही मी व्हिडिओ कॅसेट पाठवून थकलो काहीतरी करा याचे सारे संबंध जे आहेत ते त्या अधिकाऱ्यांशी पदाधिकाऱ्यांचे जिल्हाधिकाऱ्यापर्यंत पोहोचलेले आहे नाहीतर अशा संदर्भातली कारवाई होणं हे तर सरकारचा रेव्हन्यू वाचवायचं याच्यामधनं हा मोठ्या प्रमाणावर जो रेव्हन्यू जातो वाया तो वाचवायला जातो चोऱ्या जर सरकारने थांबवल्या नसतील थांबवल्या जात नसतील चोऱ्या तर सरकारने मोकळं करून टाकावं हे वाळूचं धोरण बदलावण्याची आवश्यकता आहे की तुम्ही मोकळं करा नाही त्या चोऱ्या अशाच वाढत जातील अशाच माणसं भरत जातील जिल्हाधिकारी कारवाई करणार नाही तहसीलदार कारवाई करणार नाही कारवाई केले तर त्याच्या अंगावर गाड्या घातल्या जातील त्यांना मारहाण केली जाईल त्यामुळे अधिकारीच धास्तीमध्ये असतात या ठिकाणी या घटनांची चौकशी केली पाहिजे चौकशी करून कारवाई केली पाहिजे प्रामुख्यानं कालच जे धरणगावला घटना घडली या धरंगाच्या घटनेची प्रामुख्यानं चौकशी करा आणि सरकारला मी सांगतो की वाळू माफियांवर वा तुम्ही मोका करा वाळू माफियांवर वा त्या ठिकाणी एमपीडीए करा कठोर कारवाई करा ना त्या ट्रक मालकावर करा ट्रक ड्रायव्हरवर करा आणणारावर करा विकणारावर करा पण सरकार याच्यावर कार्यवाही करायला धजावत नाही कारण सरकारला या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणावर भीती वाटते की आपल्याच पदाधिकारी यांच्यामध्ये अडकले त्यांच्यावरच कदाचित कार्यवाही करावी का लागेल की काय अशी स्थिती आज त्यांच्यामध्ये त्यांना अशी वाटायला लागलेली आहे महिलांच्या विनयभंगाचे प्रकार वाढले महिलांच्या याच्या प्रकारचे प्रकार, प्रकार वाढले मग अध्यक्ष महोदय की कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भामध्ये आपण कुठे आहोत जे आकडेवारी मानाने विरोधी पक्षांनी दिली तर मी त्या फेर आकडेवारीमध्ये पण जात नाही परंतु सरकारला प्रश्न विचारा की कठोर कारवाई करण्याची भूमिका आपण स्वीकारणार आहात की नाही येणार एका बाजूला म्हणतात की आम्ही आम्ही क्रमांकावर आहोत मोठ्या क्रमांकावर गुंतवणूक आली मला राज्य सरकारला प्रश्न आहे की गुंतवणूक कुठे आली प्रवीणजी दरेकर साहेबांनी सांगितलं की मोठ्या प्रमाणावर रा गुंतवणूक राज्यामध्ये आली आली असेल मी ते मान्यही करेल किंवा नव पण मला एक सांगा तुम्ही दरेकर साहेब ही गुंतवणूक पुणे मुंबई नाशिक वगळता कुठे आली कोणता प्रकल्प आमचा प परभणीला उभा राहिला कोणता प्रकल्प बुलढाण्याला उभा राहिला कोणता प्रकल्प आमच्या खानदेशमध्ये उभा राहिला कोणता प्रकल्प आमच्या विदर्भामध्ये उभा राहिला मला ते सांगत नाही की आय टी प्रकल्पांच्या संदर्भात पुणे पुढे गेलं तसं नागपूर का पुढे जात नाही त्याला तर काही पाणी लागत नाही त्याला तर काही बाकी जेव्हा असलेलं जळगावला का प्रकल्प झाले नाही तरुणांना बेरोजगार देण्याच्या संदर्भामधले बहुतांशी प्रकल्प आपण गुजरात राज्याकडे हलवले वळवले आणि त्यामुळे या राज्यामध्ये लाखो तरुणांना ज्यांना रोजगार मिळणार होता तो रोजगार मिळू शकलेला नाही रोजगाराच्या संधी या ठिकाणी एका मिळत नाहीत आणि तरुण आत्महत्या करतात अशी आजची स्थिती त्याच्यामध्ये दिसते मग सरकारला याची जबाबदारी घ्यायची आहे की नाही तुम्ही या ठिकाणी यांना तरुणांना काम देणार आहात की नाही देणार त्यांच्या हात्याला काम न मिळता म्हणजे आत्महत्या करणार तरुणांची संख्या कमी नाहीये या रोजगार मिळण्याच्या संधीसाठी माझा सरकारला पण या पुढच्या कालखंडामध्ये पुणे मुंबई वगळा आणि छत्रपती संभाजीनगर असेल जळगाव असेल नागपूरच्या अविकसित भागांमध्ये उद्योग येतील याची काळजी घ्या अविकसित भागांमध्ये उद्योग आला तर त्या ठिकाणी रोजगार होईल एम सीच्या घोषणा केल्या जातात एमआयडीसी स्थापनही केल्या जाते पण एमआयडीसी मध्ये उद्योग आले पाहिजेत ना त्या ठिकाणी उद्योग यायला तयार नाही जामखेडला एम सी करा सी करा पुणे मुंबईच्या जवळ आहे कदाचित त्या तिक ठिकाणी एखादा उद्योग यायली मुक्ताईनगरचं काय विदर्भाचं काय इतक्या वर्षानंतर खांद्याचा अनुशेष भरला जात नाही विदर्भाचा अनुशेष भरला जात नाही अनुशेषावर कोणी बोलायला तयार नाही दरेकर साहेब सिंचनाच्या संदर्भामध्ये आम्ही साऱ्या व्यवस्था केल्या मी मान्य करेल तुम्ही घोषणा केल्या हे मान्य करेल नळगंगा ते पैनगंगा प्रकल्पाची घोषणा तुम्ही केली मराठवाडा वॉटर ग्रीडच्या संदर्भातल्या घोषणा केल्या प्रत्यक्ष काय प्रत्यक्ष नळगंगा ते वैनगंगा प्रकल्प वैनगंगा नळगंगा आणि पैनगंगा या प्रकल्पाच्या संदर्भामध्ये सर्वेक्षणला तरी पैसे आहेत का या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर तुम्ही सिंचनाच्या घोषणा करत असतात ना मराठवाड्यामध्ये जे प्रकल्प केले ते पूर्वी केले अध्यक्ष महोदय आपल्याला माहित आहे की आपल्या मतदारसंघामध्ये जो आपला मतदारसंघ होता जामखेड कर्जत वगैरे आज मतदारसंघ दुष्काळानं हे झालेला होता आणि अशा दुष्काळी प्रांतामध्ये पाणी आणण्याचं काम त्या कालखंडात मी केलं माझ्या कालखंडामध्ये पाणी आपल्या मतदारसंघामध्ये तकाल मग त्या कालखंडामध्ये आला मला म्हणतात सांगायचं की याच्या नंतरच्या कालखंडामध्ये सिंचनाचं क्षेत्र किती वाढलं या सिंचनाचं क्षेत्र वाढण्याची टक्केवारी सरकारनं दिली पाहिजे का निव्वळ घोषणा करायच्या प्रत्यक्ष सिंचनने तापी सिंचन विकास महामंडळाच्या संदर्भामध्ये मी सांगेल की वीस वर्षापूर्वी पंचवीस वर्षापूर्वी तापी सिंचन विकास महामंडळाची स्थापना झाली सत्त्याण्णव साली त्याच्यामध्ये मोठ्या मोठ्या प्रकल्पांना आम्ही मान्यता दिली त्या मान्यता दिली असताना किती प्रकल्प आजपर्यंत आज पूर्ण झालेत किती प्रकल्पांपर्यंत शेतीला पाळी गेलं माझं म्हणणं की लाडके बहिणी योजना तयार करायची सेहेचाळीस हजार कोटी रुपये त्यासाठी आपण खर्च करणार सरकार आलं लाडके बहिणीचं अभिनंदन अशा घोषणा करणार किंवा अभिनंदन करणार आनंदाची बाब आहे लाडके बहिणी काही सावत्र बहिणी सारखे नाही आमच्या दृष्टिकोनात पण ज्यावेळेस लाडके बहिणीसाठी शेहेचाळीस हजार कोटी रुपये एका वर्षाला तुम्ही खर्च करू शकता हे सेहेचाळीस हजार कोटी जर आणखी सिंचनाच्या प्रकल्पावर खर्च झाले असते तर कदाचित सेहेचाळीस हजार हेक्टर जमीन सिंचनाखाली आली असते ना शेहेचाळीस हजार हेक्टर जमिनीवर खाली आले असते शेतकऱ्याच्या शेतमाला त्या ठिकाणी शेती समृद्ध झाली असती आज शेतकऱ्याची काय स्थिती आहे काय कृषी क्षेत्रामध्ये चाललेलं आहे कोणता माल मिळतो शेतकऱ्याच्याला कापसाला भावने सोयाबीनला भावने व अशा ठिकाणी शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारे शेती परवडत नाही अशी स्थिती आहे अवर्षणामध्ये गेले प्रवानामध्ये गेले अतिवृष्टीमध्ये गेले माहिती ठार गेले किती शेतकऱ्यांना अवर्षण प्रवानाचा किंवा अति अति पावसाळा झाला त्यामुळे आपण म पैशाची मदत केली कापसाला भाव देण्याच्या संदर्भामध्ये माननीय एक मंत्री जे नेहमी इकडून तिकडे तिकडून करतात सुशान सर्वज्ञ सगळे मंत्री जे त्याच्यापैकी एक मंत्री आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये सात दिवस दहा दहा दिवस दा, दा, उपोषणाला बसला होता त्या कालखंडात दहा वर्षापूर्वी की कापसाला त्या ठिकाणी भाव मिळाला पाहिजे आतापर्यंत बस सहा हजार रुपये काय भाव मिळत आपला दहा हजार रुपये का भाव येतोय बारा हजार रुपये का भाव नाही एक चार वर्षापूर्वी कापसाला बारा हजार रुपये भाव होता चार वर्षापूर्वी बारा हजार रुपये भाव होता आज तोच भाव सहा हजारावर का आला कापसाला मग कापसाचे भाव कमी झाले आपल्याला कापसाला लागणारा उत्पादन खर्च कमी झाला आहे कापसाला लागणारा उत्पादन खर्च एका बाजूला मोठ्या प्रमाणावर वाढतो आहे आणि कापसाचे भाव दिवसेंदिवस कमी होता अशी विचित्र स्थिती कापसाकडे आलेली आहे सोयाबीनची तशी स्थिती आहे तूरची तशी स्थिती आहे माझी विनंती राहणार आहे की सार्वत्रिक ज्या ज्या ठिकाणी मागणी असेल त्या ठिकाणी कापूस खरेदी केंद्र सीसीआयच्या माध्यमातून खरेदी केंद्र सुरू झाले पाहिजे आमच्या मुक्ताईनगरला सीसीआय केंद्राची आम्ही मागणी केलेली आहे ते खरेदी केंद्र सुरू करण्यासाठी राज्य सरकारने शिफारस केली पाहिजे सीसीआयचा भाव साडेसात हजार रुपये आहे जो चांगल्या कापसाचा आहे क्रेडिट कापूस झाला पण तो तर किमान त्या ठिकाणी चांगल्या कापसाला साडेसात हजार रुपयाचा भाव मिळू शकेल पण तो शिसीआयचे केंद्र जे आहेत त्या शिशियाचे केंद्र सुद्धा या ठिकाणी उघडले जात नाहीत हो अध्यक्ष महोदय मग शिशियाचे केंद्र उघडण्याच्या संदर्भात राज्य सरकारची भूमिका काय आहे केंद्र सरकारकडे आग्रह धरण्याच्या संदर्भामध्ये सरकारला सूचना करणार अध्यक्ष महोदय सभापती बोलतो काय नाही मला मी ऐकत होतो